नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या M P S C Times या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपण कव्हर करत आहोत चालू घडामोडीची टार्गेट सिरीज आणि आज आहे वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस. तर उद्याचा व्हिडिओ येण्याआधी तुम्हाला जे काही न्यूज कव्हर करायचे आहे टार्गेटच्या माध्यमातून, तर त्याच्या संदर्भातील आपलं हे टार्गेट सिरीज आहे. तर हे टार्गेट सिरीज कोणासाठी आहे? जे कोणी कंबाईनची पूर्वपरीक्षा दोन हजार चोवीसमध्ये देणार असतील आणि जे कोणी दोन हजार पंचवीसची तयारी करत असतील, राज्यसेवा असू दे किंवा कंबाईन असू दे, त्यांच्यासाठी टार्गेट सिरीज आहे. त्याच्यामुळे नक्कीच तुम्ही टार्गेट सिरीज फॉलो करा आणि व्यवस्थित तुमच्या करंट अफेअरची प्रिपरेशन जे आहे ते एका राईट डिरेक्शनने तुम्ही नक्कीच करू शकताय. तर पुढे जाण्याआधी तुम्हाला जर जे के टुडेच्या पी डी एफ मराठीमध्ये हवे असतील, जानेवारी तेवीस पासून इव्हन ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत सुद्धा पी डी एफ सर्व उपलब्ध आहेत. त्याची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. प्लस सिम्प्लिफाईडची राष्ट्रीय घडामोडी जानेवारी ते जानेवारी दोन हजार चोवीस ते जून दोन हजार चोवीसची सहा महिन्याची जी पी डी एफ आहे, तर त्याची सुद्धा लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. तर आतापर्यंत आपण कोणकोणते चॅप्टर्स जे आहेत ते चालू घडामोडीच्या माध्यमातून पूर्ण केलेले आहेत टार्गेटच्या माध्यमातून, तर ते बघून घ्या एकदा. तर राष्ट्रीय घडामोडी, आंतरराष्ट्रीय घडामोडी, प्रादेशिक घडामोडी, राजकीय घडामोडी, महत्त्वाचे पुरस्कार, अहवाल निर्देशांक, प्रमुख नेमणुका, विज्ञान व तंत्रज्ञान, अंतरिक्ष घडामोडी, आर्थिक घडामोडी, योजना आणि उपक्रम असे एकूण अकरा चॅप्टर्स जे आहेत हे आपण टार्गेटच्या माध्यमातून संपवलेले आहेत. जे कोणी पहिल्यापासून चॅनल फॉलो करत असतील त्यांना नक्कीच याचा फायदा जो आहे तो होणार आहे. आणि जरी तुम्ही नवीन असाल तर चॅनल सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. नंतर परीक्षा तोंडावरती असं वाटायला नको की कोणीतरी टार्गेट कव्हर करून घेत होतं चालू घडामोडीचे, पण आपण हलगर्जीपणामुळे आपण ते टार्गेट पूर्ण करू शकलो नाही. अशी जर वेळ वेळ तुमच्यावर येऊ वाटत नसेल तर नक्कीच आपलं चॅनल सर्वांनी सबस्क्राईब करून ठेवा. अजून बऱ्याच गोष्टी तुम्हाला चॅनलवरती पाहायला मिळतील. नंतर फेब्रुवारी ते जुलै दोन हजार चोवीस मध्ये जागतिक घडामोडी, राजकीय आणि घटनात्मक घडामोडी, महाराष्ट्र घडामोडी, विज्ञान आणि तंत्रज्ञान हे चार चॅप्टर आपण संपवलेले आहेत आणि पाचवा चॅप्टर आपला चालू आहे ह्या फेब्रुवारी ते जुलै दोन हजार चोवीस मासिकातून, त्याचं नाव आहे पुरस्कार आणि पुस्तके. आणि जे के टुडेचे एमसीक्यू डेली तीस आपल्याला करायचे आहेत, दररोज दररोज पंचवीस ते तीस तरी करायचेच आहेत कंटिन्युअसली. तर याची पीडीएफ तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल, जे के टुडेच्या पीडीएफ मराठीमध्ये एमसीक्यूच्या, तर तिथून तुम्ही चेकआउट करू शकताय. तर आता आपण जो चॅप्टर चालू करतोय सिम्प्लिफाईडचा अंक बत्तीस आणि तेहतीस मधून, त्याचं नाव आहे समित्या आणि आयोग. ठीक आहे, हा आजच चॅप्टर आपल्याला संपवून टाकायचा आहे, समित्या आणि आयोग, म्हणजे तुमचे बारा चॅप्टर एकूण पूर्ण होतील सिम्प्लिफाईडचे अंक बत्तीस आणि तेहतीस मधून. बाकी परिक्रमामध्ये पुरस्कार पुस्तके कंटिन्युअस चालूच राहील आणि जे के टुडेचे हे सुद्धा कंटिन्युअस जे आहे ते आपली सिरीज चालूच राहणार आहे. ठीक आहे, तर आता इथून पुढे फक्त विचार करत राहू नका, कारण सिलेबस खूप वास्ट आहे करंट अफेअर्सचा. दीड वर्षाचं कमीत कमी current affairs वाचून जाणं परीक्षेला आपल्याला गरजेचं राहणार आहे. आणि सिलेबसचा आवाका लक्षात घेता सर्वांनी टार्गेट मनापासून रोजच्या रोज फॉलो करा आणि दररोज एक एक दिवस आपले टार्गेट व्हिडिओ येत राहतो, तो जरी फॉलो केला तरी सुद्धा तुम्ही ऍटलीस्ट तुमची करंटची प्रिपरेशनला सुरुवात तरी होईल. ठीक आहे, त्याच्यामुळे फक्त विचार करत राहू नका, सुरुवात करा. <clears throat> तर टार्गेटचा कालावधी जो आहे एक सप्टेंबर ते तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस. इव्हन आपण एक ऑगस्ट पासून टार्गेट सिरीज जी आहे ती चालू केलेली होती. जे कोणी आधीपासून फॉलो करत असेल त्यांना नक्की समजलेलं असेल.
तर आज जवळपास वीस सप्टेंबर उजाडतोय, तर अजून सुद्धा आपण सिक्स महिन्याचेच आपण current affairs अजून करतोय, जानेवारी चोवीस ते जून दोन हजार चोवीस. मात्र सिस्टमॅटिक जाणार आहे, व्यवस्थित संपवायचं आपल्याला. ठीक आहे, यासाठी सोर्सेस आपण वापरतोय सिम्प्लिफाईडचा अंक बत्तीस आणि अंक तेहतीस, परिक्रमाचं मासिक फेब्रुवारी ते जुलै दोन हजार चोवीसचं, जे के टुडेच्या एमसीक्यूच्या पीडीएफ जानेवारी चोवीस ते जून दोन हजार चोवीसच्या. दररोज तुम्हाला कमीत कमी एक तास आणि जास्तीत जास्त दीड ते दोन तास करंट अफेअर्सच्या प्रिपरेशनसाठी टायमिंग हा द्यावाच लागेल, तर आणि तरच हा सिलेबस जो आहे तो तुमचा पूर्ण होणार आहे. तर आता बघा तुम्हाला काय करायचं आहे, तर सिम्प्लिफाईडचा अंक बत्तीस घ्या आणि त्याच्यामधून समिती आणि आयोग हा चॅप्टर ओपन करा. त्याच्यामध्ये सांगितलेले सगळे पॉईंट्स तुम्हाला वाचायचे आहेत. काय वाचायचे आहेत? एक म्हणजे मागासवर्गीयांसाठी समिती, विजय राघवन समिती, मानवी तस्करी प्रकरणासाठी S I T, T V Somanathan समिती, पुरुषचंद्र कुमार गौरव न्यायाधिकरण, ज्ञानेश्वर मुळे समिती, सुनील पवार समिती, सुधाकर शिंदे समिती, डॉक्टर मुरलीधर चांदेकर समिती, doctor Raman Ganga Khedkar task force, Sandeep Karnik S I टीचे प्रमुख. तर हे जे पॉईंट्स आहेत तुम्हाला सिम्प्लिफाईडच्या अंक बत्तीस मध्ये पाहायला मिळतील. समिती आणि आयोग इतकं करून घ्या, म्हणजे सिम्प्लिफाईड मधला अंक बत्तीस मधला समिती आणि आयोग, आयोग हा चॅप्टर संपून जाईल. तसंच सिम्प्लिफाईडचा अंक तेहतीस वगैरे जास्त मोठं नाही आहे, हार्डली दोन ते तीन पेजेस आहेत, व्यवस्थित वाचून घ्या. नंतर सिम्प्लिफाईडच्या अंक तेहतीस मधून समित्या आणि आयोग चॅप्टर ओपन करा, त्याच्यामध्ये या सांगितलेले पॉईंट्स वाचून घ्या. राजीव गौबा समिती, क्विअर समुदायासाठी समिती, रणजित कुमार अग्रवाल समिती, व्ही के सारस्वत समिती, किशोर राजे निंबाळकर समिती, डॉक्टर व्ही के पॉल समिती, त्याच्यानंतर डी वाय चंद्रचूड समिती, रामनाथ कोविंद समितीचा अहवाल, व्ही एस के कौमुदी समिती, डॉक्टर पल्लवी सापळे समिती, राजीव खेर समिती, उषा थोरात समिती, लिंग संवेदना आणि अंतर्गत तक्रार समिती. तर हे सिम्प्लिफाईडच्या अंक तेहतीस मध्ये तुम्हाला या सांगितलेल्या समित्या ज्या असतील त्या मिळून जातील. त्या समित्या कधी नेमल्या, कशासाठी नेमल्या ते सगळं तुम्हाला वाचून घ्या. जास्तीत जास्त चार ते पाच पेजेसमध्ये हा सगळा डाटा आहे, संक्षिप्त स्वरूपामध्ये आहे, व्यवस्थित वाचून घ्या, तुमचे समित्या आणि आयोग चॅप्टर पूर्ण होऊन जाईल. ठीक आहे, त्याच्यानंतर आता एप्रिलचं मासिक घ्यायचं परिक्रमाचं, त्याच्यामध्ये पुरस्कार आणि पुस्तके हा चॅप्टर ओपन करा एप्रिल दोन हजार चोवीसच्या मासिकातून, त्याच्यामध्ये सांगितलेले पॉईंट्स वाचून घ्या. गुलजार आणि रामभद्राचार्य यांना ज्ञानपीठ पुरस्कार दोन हजार तेवीस जाहीर, दोन हजार बावीस आणि तेवीस साठी संगीत नाटक अकादमी फेलोशिप आणि पुरस्कार, प्रिझकर आर्किटेक्चर पुरस्कार दोन हजार चोवीस, पहिले नॅशनल क्रिएटर्स पुरस्कार प्रदान, अभय सदावर्ते यांना अनुवादासाठीचा साहित्य अकादमी पुरस्कार दोन हजार तेवीस, शहाण्णववा ऑस्कर पुरस्कार सोहळा दोन हजार चोवीस. हे डिटेलमध्ये जे आहे ते चर्चेले गेलेले आहे या परिक्रमाच्या मासिकामध्ये. आणि त्याच्यानंतर आता पुरस्कार आणि पुस्तके ॲट अ ग्लान्स संक्षिप्त स्वरूपामध्ये हे पॉईंट्स आहेत. तर इतकं पण मोठं नाही, हार्डली तुम्हाला एक सहा पेजेस असतील मॅक्झिमम. तर व्यवस्थित तुम्ही जर एखाद्या सीटवरती बसला एक एक ते दीड तास जरी तुम्ही व्यवस्थित वाचलं, सिम्प्लिफाईड असू दे, परिक्रमा असू दे किंवा जीके टुडे असू दे, एक दीड तास जरी वाचलं तरी सगळं तुमचं व्यवस्थित होऊन जाईल, मात्र वाचलं पाहिजे. नंतर लेक्स डॉसन, जर आता तुम्ही वाचलं नाही तर हा दीड तास नंतर तो आपल्यावरती भारी पडतो परीक्षा जशी जवळ येईल तशी, त्याच्यामुळे टार्गेट बरोबर व्यवस्थित फॉलो कंटिन्यू ठेवा. नंतर पुरस्कार पुस्तक at a glance, Lex Dawson under water photographer of the year दोन हजार चोवीस, शशी थरूर फ्रान्सच्या नागरी पुरस्काराने सन्मानित, Doubling in diplomacy, sculpted stones mysteries of Mamallapuram पुस्तक, डॉक्टर आदिती सेंडे यांना दोन हजार तेवीसचा जे डी बिर्ला पुरस्कार, सी डॉटला टेलिकॉम इनोव्हेशनसाठी तीन पुरस्कार, आचार्य लोकेश मुनी यांचा वैश्विक जैन शांती दूत म्हणून गौरव. पंकज कुमार चॅटर्जी यांच्या बंगाली अनुवादास प्रतिष्ठित रोमेन रोलँड बुक पारितोषिक दोन हजार चोवीस. नंतर बेसिक स्ट्रक्चर अँड रिपब्लिक उत्कृष्ट लेखा कामगिरीबद्दल माहिती आणि प्रसारण मंत्रालयाचा सन्मान. हरीश खुल्लर यांच्या जेम्स ऑफ इंडियन आर्ट संग्रहाचे अनावरण. झोया अख्तर आणि अस्मा खान इंडिया युके अचिव्हर्स पुरस्कारांमध्ये सन्मानित. गोटाबाया राजपक्षे यांच्या the conspiracy पुरस्काराचं अनावरण. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना मॉरिशस विद्यापीठाचे मानद डॉक्टरेट बहाल. श्रीनिवासन स्वामी यांना गोल्डन कंपास पुरस्कार. तर हे जे काही महत्त्वाचे मुद्दे आहेत हे परिक्रमाच्या मासिक एप्रिल दोन हजार चोवीस मध्ये तुम्हाला पाहायला मिळतील. तर इथून तुम्ही हे सगळ्या गोष्टी ज्या असतील ते वाचू शकता. ठीक आहे, आणि वाचूनच काढा, जेवढं सांगितलं टार्गेट तेवढं पूर्ण करायचा प्रयत्न करा उद्याच व्हिडिओ येण्याआधी. ठीक आहे, मग उद्याच व्हिडिओ येण्याआधी तुमच्याकडे ट्वेंटी फोर आवर्स असतील तर त्यातले कुठलेही तुम्ही एक ते दीड तास तुमच्या वेळेनुसार चूज करा आणि सांगितलेले पॉईंट सगळे वाचायचे आहेत. त्याच्यानंतर जी के टुडेच्या पीडीएफ आपण मराठीमध्ये बनवलेल्या आहेत जानेवारी चोवीस पासून जून दोन हजार चोवीसच्या, ह्यातून दररोज तुम्हाला कमीत कमी पंचवीस ते तीस प्रश्न न चुकता वाचायचे म्हणजे वाचायचेच आहेत. जी के टुडे सिम्प्लिफाईड आणि परिक्रमा हे तीन सोर्सेस जर व्यवस्थित केले तरी सुद्धा तुमचा चालू घडामोडीचा स्कोर हा चांगला येईल आणि तुमची प्रिलिम निघण्यामध्ये चालू घडामोडी हा विषय जो आहे तो तुम्हाला हातभार नक्कीच लावेल, त्याच्यामुळे गाफील अजिबात राहू नका. तर कोणाला पीडीएफ हवे असेल त्याची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारचे टार्गेट आहे, सर्वांनी नक्कीच फॉलो करायचं आहे. आणि ज्यांनी अजून आपलं चॅनल कुठे सबस्क्राईब केलं असेल त्यांनी नक्की चॅनल सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ लाईक करा, शेअर करायला विसरू नका. भेटू पुढच्या व्हिडिओ सेशनमध्ये. Thanks for watching guys and all the best.